बीडमधील संतोष देशमुख खून प्रकरण राज्यभर गाजत असताना साताऱ्यातही एका खुनाची चर्चा सुरू होती. खुनाला 15 दिवस होऊनही मारेकऱ्यांपर्यंत पोहोचण्यात पोलिसांना यश येत नव्हते. पण अखेर तो दिवस उजाडला आणि एक मोठा मासा पोलिसांच्या जाळ्यात अडकला. नमस्कार, मी शिवानी इगतपुरे, आपण पाहत आहात satara news. आता पाहूयात काय आहे हे प्रकरण. दिवस होता गुरुवारचा, दिनांक 2 जानेवारी रोजी सातारा जिल्ह्यातील दुर्गम असणाऱ्या जावळी खोऱ्यामधील अंधारी गावाच्या वेशीवर एका इसमाचा मृतदेह आढळून आला. सकाळच्या सुमारास आढळून आलेल्या मृतदेहाची खबर जावळी खोऱ्यात वाऱ्यासारखी पसरली. मेढा पोलीस आपला लावाजमा घेऊन घटनास्थळी दाखल झाले. घटनास्थळाचा पंचनामा देखील झाला. मृतदेहाची ओळखही पटली. अंधारी गावातीलच संजय शेलार यांचा तो मृतदेह होता. आदल्या दिवशी मोटरसायकलवरून एका अनोळखी इसमासोबत जाणारे संजय शेलार दुसऱ्या दिवशी सापडले ते मृतावस्थेत. संजय शेलार ज्या इसमासोबत दिसले तो इसम कोण होता याबाबत तर्क लढवले जात असताना मेढा पोलीस ठाण्यात गुन्ह्याची नोंद झाली. मेढा पोलिसांसह सातारची स्थानिक गुन्हे शाखाही कामाला लागली होती. मृत संजय शेलार यांचे मोबाईल डिटेल्स तसेच परिसरातील CCTV फुटेजद्वारे आरोपींची ओळख पटवण्याचे काम सुरू झाले. मात्र घटनास्थळ दुर्गम भागात असल्याने तांत्रिक बाबीत अडचणी येत होत्या. त्यातच मृत संजय शेलार यांच्या वडिलांनी हॉटेल जलसागरचे मालक अरुण कापसे याच्यावरती संशय व्यक्त केला. संजय शेलार आणि त्यांची पत्नी ही अरुण कापसेंच्या वाई येथील एका हॉटेलवर देखभालीचे काम करत होती. मृत संजय शेलार यांची पत्नी आणि हॉटेल जलसागरचे मालक अरुण कापसे याचे अनैतिक संबंध असल्याने यातूनच अरुण कापसे याने संजय शेलार यांचा खून केल्याचा आरोप शेलार यांच्या वडिलांनी केला होता. तसे निवेदनही त्यांनी मेढा पोलिसांना दिले होते. आता हा अरुण कापसे आहे तरी नक्की कोण, हा प्रश्न अनेकांना पडला असेल. आतापर्यंत कनेर धरणाची जागा अनधिकृतरित्या हडपून हॉटेल जलसागर तसेच त्याच्या थोडं शेजारी पिकॉक रिसॉर्ट उभारून त्यात हुक्का पार्टीसारखे गोरखधंदे चालवणारा एक राजकारणी व्यावसायिक म्हणून अरुण कापसेची ओळख होती. तशी ओळखच त्याने तयार करून घेतली होती. लहान वयापासून अतरंगी असणाऱ्या अरुण कापसेचे अनेक अतरंगी कारनामे आहेत. गावात पराक्रम करून कंटाळलेल्या अरुण कापसेने मुंबई गाठली होती. त्यावेळी गुन्हेगारी जगताशी जोडता जोडता राहिलेल्या अरुण कापसेने पुन्हा साताऱ्यात येऊन व्यावसायिक रूप धारण केले. साताऱ्यातील राजकारणी लोकांशी जवळीक साधत त्याने व्हाईट कॉलर खाली अनेक अनधिकृत कामे केली. यातून उभारलेल्या मायाजालातून अरुण कापसेने त्याच्या गावाचा सरपंच ते शेती उत्पन्न बाजार समितीचे संचालक अशी राजकीय उडी घेतली.
मात्र व्हाईट कॉलर बनलेल्या अरुण कापसेचे काळे कारनामे अखेर उघड झालेच. कसे ते पाहूयात. संजय शेलार यांच्या खून प्रकरणात चतुराईने केलेल्या या गुन्ह्यात पोलिसांना अरुण कापसे विरोधात पुरावेही मिळत नव्हते. इकडे संजय शेलार यांना न्याय कधी मिळणार असा प्रश्न उपस्थित करत अंधारी गावातील 22 गावांची संघटना एकवटली. मेढा पोलिसांसह सातारा पोलीस अधीक्षकांना निवेदन देत आरोपींना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी ग्रामस्थांनी केली होती.
आणि मला हे योग्य पद्धतीनं न्याय मिळावा.
तो बोलला होता मला मारलंय, एवढं वळी बिळी दाखवत होता पाठीमागे.
ग्रामस्थ थेटपणे संजय शेलार यांच्या खून प्रकरणात अरुण कापसे यांचाच हात असल्याचा दावा देखील करत असताना अरुण कापसे विरोधात पोलिसांना सबळ पुरावे हाती लागत नव्हते. सरते शेवटी 15 जानेवारीला पोलिसांनी अरुण कापसेला चौकशीसाठी ताब्यात घेतले आणि अटक देखील केली. परंतु कनेर धरणाचे पाणी पिऊन निर्ढावलेल्या अरुण कापसेने पोलिसांनाच गोत्यात आणले आणि न्यायालयात सबळ पुराव्याअभावी अरुण कापसे अवघ्या 2 तासात जामिनावर बाहेर आला. यामुळे पोलिसांच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झाले होते.
व्यक्तीला जर तुम्ही एवढ्या चांगल्या प्रकारे आम्हाला सांगत होतात की ज्या प्रकारे तुम्ही आम्हाला आश्वासनं दिली की आम्ही ह्या ह्या पद्धतीने हा तपास करून संबंधित व्यक्तीला लगेच जेरबंद करू, परंतु एक 15 दिवसानंतर तुम्ही जेरबंद केलं आणि लगेच त्या व्यक्तीला 12 तास म्हणजे 2 तासामध्ये त्या व्यक्तीला जामीन झाला, हे खरोखर खूप भयानक गोष्ट होती. आणि त्याच्यामुळे
शांत संयमी असलेले सातारचे पोलीस अधीक्षक समीर शेख ही स्वतः या प्रकरणात बारकाईने लक्ष ठेवून होते. मात्र कानून के हात लंबे होते हे अखेर सातारच्या स्थानिक गुन्हे शाखेने दाखवून दिले. या खून प्रकरणात धाराशिव जिल्ह्यात लपून बसलेल्या रामचंद्र दुबळे या पैलवानाला स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी ताब्यात घेतले. पैलवानाला पोलीस खाक्या दाखवतच त्याने संजय शेलार याच्या खुनाचे सर्व कुंभाडच बाहेर काढले. न्यायालयासमोरही त्याने अरुण कापसे यांच्या सांगण्यावरून संजय शेलार यांचा खून केल्याचे कबूल केले. या बदल्यात अरुण कापसे हा या पैलवानाला तब्बल 15 लाख रुपये देणार होता. न्यायालयातच पैलवानाने अरुण कापसे विरोधात कबुली जबाब दिल्याने अरुण कापसेला अटक करण्याचा आदेश पोलिसांनी न्यायालयाकडून घेतला. तोपर्यंत अरुण कापसे हा जिल्ह्यातून फरार झाला होता. परंतु पोलिसांनी अरुण कापसेची पाळेमुळे शोधून काढलीच आणि मिरजमध्ये लपून बसलेल्या अरुण कापसेच्या मुसक्या आवळल्या. यावेळी अरुण कापसेसह इतर 3 जणांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्यावरही अरुण कापसेला खून प्रकरणात व लपून बसण्यात मदत करण्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अरुण कापसेला पोलिसांनी न्यायालयात हजर केला, त्यावेळी त्याला 7 दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.
2 जानेवारीला मेढा पोलीस स्टेशनला एक अकस्मात मृत्यूचा एक प्रकरण दाखल होता, 1/25. याच्यामध्ये एक व्यक्तीचा एक प्रेत सापडलेला होता आणि त्याच्या पाठीमागचं कारण काय स्पष्ट होत नव्हतं. याच्यामध्ये मेढा पोलीस स्टेशनचे आणि स्थानिक गुन्हे शाखे असे दोन प्रकारचे वेगवेगळ्या शाखेमधनं टीम्स आम्ही तयार केलेले होते आणि हे जे टीम्स आहे हे ह्या अकस्मात जे मृत्यू आहे त्याची पाठीमागचा जो उद्देश आहे किंवा कसंही घडलेलं आहे याच्या पाठीमागचा सगळं तपास ते करत होते. याच्यामध्ये हळूहळू तांत्रिक तपास, त्याच्यामध्ये CDR, CCTV वेगवेगळ्या प्रकारचे यांचं अनालिसिस करून याच्यामध्ये आता पूर्णपणे हा गुन्हा डिटेक्ट झालेला आहे. याच्यामध्ये जो मयत आहे त्याची जी मिसेस आहे त्याला एक व्यक्ती त्रास देत होता आणि तो त्या व्यक्तीने एका दुसऱ्या व्यक्तीला 15 लाख रुपयाची त्यांनी त्या व्यक्तीला अमाऊंट प्रॉमिस केली होती आणि ह्या प्रॉमिसच्या अगेन्स्ट त्या व्यक्तीला त्यांनी मारायचं होतं. ह्याच्यामध्ये त्यांनी अजून एक व्यक्तीचा वापर करून घेतलेला होता. तो व्यक्ती देखील आता आमच्या ताब्यात आहे. त्याचबरोबर ह्याच्यामध्ये जो मुख्य जो आरोपी आहे तो आरोपी याच्यामध्ये फरार झालेला होता आणि फरार असताना त्याला काही लोकांनी मदत केली होती. ते लोक देखील आता आमच्या ताब्यात आहे. असे एकूण 5 आरोपी या गुन्ह्यामध्ये आतापर्यंत अटक झालेले आहे आणि याच्यामध्ये सगळ्यांची रिमांड आम्ही घेतलेली आहे आणि रिमांडमध्ये आम्ही या तपासशी निगडीत सर्व जे बाबी आहेत त्यांचा आम्ही सखोल तपास करतो.
एकूण काय तर गुन्हेगार कितीही शातीर असला तरी तो कायद्याच्या चौकटीतून वाचू शकत नाही, हे पुन्हा एकदा समोर आले आहे. आता अरुण कापसेचे पुढे काय होणार हे कळेलच. आमचा हा भाग तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.